घरात सहजच जुन्या फोटोंचा अल्बम आज हाती लागला आणि मग सगळा भूतकाळ त्याने हिंडवून आणला आणि मन मग अगदी अलगदपणे त्या आठवणींच्या हिंदोळ्यावर बसले. आठवणींच्या हिंदोळ्यावर अनेक क्षण भेटतात, आपल्याला हसवतात आणि पुन्हा एकदा सरतात. आठवणींच्या हिंदोळ्यावर डोळ्यांची किनार ओलावतात, पापण्यांच्या आडून मुसमुसतात आणि पुन्हा एकदा शब्द भिजवतात. आठवणींच्या हिंदोळ्यावर हरवून जातो आपण, विसरून जातो सारं भान आणि चार क्षण आणखी सरतात आठवणींच्या हिंदोळ्यावर. आज पुन्हा एकदा आठवणीतच क्लास भरला. गोंगाट सुरू झाला. घरचा अभ्यास तपासला गेला. कोणी वही लपवून बसले होते, कोणी मान खाली घालून बसले होते. क्षणभर सगळ्या आठवणींनी फेर धरला माझ्याभोवती. हसणे, खेळणे, बागडण्याचे सूर कानात घुमू लागले. मधोमध अगदी मी आणि सगळ्यांनी माझ्याभोवती धरला फेर. आणि ते सूर कानामधून अलगदच हवेत दूर दूर गेले आणि हवेमध्येच विरवून गेले. माझ्या आयुष्यातील फार मोठा कालावधी माझ्या विद्यार्थ्यांसोबत मी घालवला आणि त्या कालामध्येच खरे जगण्याचे बळ मला त्यांच्यापासून मिळाले. सगळे आज आपापल्या जीवन जगण्याच्या धावपळीत आहेत. जेव्हा जेव्हा त्यांची आठवण येते तेव्हा तेव्हा त्यांच्यासाठी आत्म्यापासून अनेक आशीर्वाद येतात.